नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
संघटनेचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आमचे ज्येष्ठ सहकारी अर्जुनराव देशमुख साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी तमाम कोल्हापूर जिल्हा वडार समाजाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं जीवन सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्याचे, आनंदाचे जावो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अर्जुन देशमुख साहेब एक वडार समाजातील एक ने वडार समाजातील एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. वडार समाजाच्या साठी सातत्यानं एक काम करणारा म्हणून या जयसिंगपूर शहरात प्रसिद्धीत माध्यमातून या जयसिंगपूर शहरात विकासाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या जीवनामध्ये जयसिंगपूर शहरामध्ये वडार समाजाचं मोठं भवितव्य असं वडार भवन त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्प माध्यमातून परवाच्या विधानसभेच्या निवडणुकीत पायाभरणी करून एक चांगला वडार भवन या जयसिंगपूर शहरात ते उभा करत आहेत. त्यामुळं जयसिंगपूरमध्ये एक वैभवात भर पडलेला आहे. सातत्यानं वडार समाजावर अन्याय होईल, अत्याचार होईल अशा ठिकाणी अर्जुन देशमुख साहेब आवाज उठवून जयसिंगपूर शहरातील वडार समाजाला एकत्रित करून रस्त्यावरचे आंदोलन असतील, विकास काम असेल, सार्वजनिक काम असेल, सातत्यानं सगळ्यांना मदत करणारे एक वडार समाजाचे ते नेते आहेत. त्यांचा वाढदिवस सातत्यानं समाज उपयोगी काम करत असतात. त्या वाढदिवसानिमित्त जयसिंगपूर शहरातील वेगवेगळे सार्वजनिक कार्यक्रम सातत्यानं आम्ही प्रत्येक वाढदिवसाला बघत असतो. याच माध्यमातून अर्जुनराव देशमुख हे काम करत असतात. एक चांगला कार्यकर्ता आणि जयसिंगपूर सिटीसुद्धा जयसिंगपूर नगर परिषदेच्या माध्यमातून प्रभागातील असेल, जयसिंगपूरच्या शहरातील विकास काम असेल, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं त्यामध्ये सुद्धा राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, संजय पाटील यड्रावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं वडार समाजाचा झेंडा या जयसिंगपूरमध्ये उंच उभा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा वडार समाजाच्या कार्यकर्त्याला कोल्हापूर जिल्हा वडार समाजाच्या वतीने, आमच्या इचलकरंजी शहराच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जयसिंगपूर नगर परिषदेवर जवळजवळ तीनदा तीनदा निवडून आले आहेत, हॅट्रिक केले त्यांनी आणि त्यांच्या माध्यमातून नगराध्यक्षपदापासून सर्वच पदावर उत्कृष्ट असं काम करत असताना त्यांच्या पाठीशी खं खंबीरपणानं अर्जुन त्या ठिकाणी आहे आणि नेहमीच मी आज का अर्जुन म्हणून त्यांचा नामोल्लेख करत असतो. युवक काँग्रेसच्या काळापासून आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि येणाऱ्या काळात देखील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये अर्जुननं भरपूर काम करावं. शाहूनगर परिसर आणि बाकीच्या त्यांच्या वडर समाजाच्या अनेक अडचणींना कायम खंबीरपणानं तो उभा असतो. येणाऱ्या काळात देखील वडर समाजाचा प्रश्न असेल किंवा शाहूनगर भागातील कोणताही प्रश्न असू दे, अर्जुनने यापुढे देखील खंबीरपणानं काम करत राहावं आणि वाढदिवसाच्या निमित्तानं आज अठ्ठेचाळीसावा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना सुख, संपत्ती, समाधान, ऐश्वर यापुढे देखील भरपूर मिळावं अशी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नगरीचे माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती देशमुख वहिनी यांच्या बरोबरीने काम करणारे आमचे जयसिंगपूर नगर परिषदेमध्ये सातत्याने अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे आमचे अर्जुन देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं त्यांचा आम्ही शुभेच्छा देतो आणि.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.